चांगला आहे चाल बिल चांगली बांधतो.
हो.
थोडं बाबाजी चरित्र सांगा. अमृत महाराजचं चरित्र सांगा थोडं.
मामांचे टाळकरी
हां.
त्यांचं भजन ऐकूनच प्राण सोडला.
मामांनी.
याच्यात आहे ना चरित्र, आवाज फार गोड आणि एकनिष्ठता वगैरे. ते आमच्या भागाला त्यांना फार मान. मामा यांचं कीर्तन भजन झालं झालं गेले नाही तर मामाने काय सोडला, प्राण सोडला. आणि पहिली चाल कोण म्हणायचे? अमृतबा. एकनिष्ठ वारकरी होते. तिथून गावा गावावरून पायी इथं वारी आणत होते.
हो.
तिकडचा भाग खूप खूप सुधारवला. आम्ही वगैरे त्यांचे शिष्य पांडुरंग वैद्य काय आपले
बोधे बाबा
बोधे बाबा.
बोधे बाबा काय चांगले
आणि ढोक महाराज त्यांचे शिष्यच का?
शिष्यच की. तिकडचा प्रचार चांगला झाला.
हं, हं.
कायमची वारकरी, नामस्मरणावर जास्त भर.
बरं.
आपलं मंदिर आहे ना ते नरखेड, त्याच्यावर त्यांची खोली होती.
हो. बस. आपले चार वर्ष संस्थेत काढले होते ना? मग शिक्षक होते पुन्हा?
ना मोठे वयाच्या काळात.
असं का? शिक्षक कोण होते का? शिक्षक होते संस्थेत?
नाही नाही शिक्षण चाली शिकवले बघा
असं का? संस्थेत का?
बोधे बाबासारखं
हं.
सांगायचं थोडा वेळ. बरं आपलं
तुम्ही त्यांच्याकडे काय काय शिकले मग? तुम्ही त्यांच्याकडे काय शिकले?
मी ते कीर्तन ऐकले ना,
असं का? काही चाली वगैरे?
शिकवायला चाली सारखे नाही, सारखं भजन असायचं कुठं.
हं, हं.
एकोणीसशे बरं का बत्तीस सालापासून
हो.
देऊळ स्थापन झालं ना तेव्हापासून तिथं अखंड पहारा आहे.
हं.
चोवीस तास.
नागपूरला, नरखेडला, नरखेडला.
नाही नाही त्या मंदिरात
हो.
हां.
अखंड पहारा आहे. किती वर्षापासून? एकोणीसशे बत्ती बत्तीसपासून शंभर वर्ष होत आले का अखंड विना चोवीस तास पहारेकरी ठेवले सरकार.
बत्तीस पासून. हो.
सर्वांनी पहारा केला तिथं.
आम्ही केलं की खरं ना.
बोधे बाबा तुम्ही वैद्य बाबा.
आणखी एक जानोबा होता तो वारला.
हं, हं.
एक तो मनोहर होता नाही का, प्रतिपदेच्या दिवशी वारला, आठवलं.
हो, हो, हो.
आपण त्याला प्रेरित आपल्या रस्त्यावरचं जे मंदिर आहे ना, त्या मंदिराचं
हो. हो. बरं. ज्वालागिरी महाराजांचं का? ज्वालागिरी महाराजांचं?
आपण शेलपिंपळगावला जातो ना, तिथं नाही का मोठं मंदिर आहे,
हां, हां. हो.
विष्णू मंदिर.
हो, हां, बांगरे.
गा बांगडी वारला प्रतिपदेच्याच दिवशी वारला.
हो.
बरं आपलं त्यांचं.
मग त्याचं मूळ गाव नरखेडच का मग?
नाही नाही, मूळगाव तिकडे वराडामध्ये, पण लहानपणापासून हे घराणं हे होतं.
हं.
मग ते त्याच्यातच कायमचे वारकरी होते. आपण नाही का तो पाहिले की अमृतवान नाही फोटोमध्ये.
कोण? नाही पाहिलं.
हा आता उमाठे राहतो ना ते
हं.
आपलं
भेदे.
भेदे निवास.
त्याचा नरखेडलाच त्याने वर खोलीमध्ये राहत असताना चिंतन करता करता संपला.
ते भेदे मा भेदे महाराज का?
भेते भेते त्याची त्याची जागा आहे ती उमाठे राहत
हं. हो. त्यांची श्रद्धा होती अमृत महारावर.
फार.
त्याने सेवा केली होती का अमृत महाराजांची? अमृत महाराजांची सेवा केली होती का?
संस्थेत होते ना.
नाही, ते भेदे त्याने त्याने सेवा सेवा केली असं अमृत.
नाही नाही भेते नाही, फक्त अमृतबाबाची सेवा करायची.
हां, हां.
श्रीमंत माणूस आहे, पण सेवा खूप करायची. नागपूरला जागेला काय भाव आहे तिथे, कारण फार भाव आहे.
हं, हं.
आता इथे सुद्धा केवढा भाव आहे.
मग तुमच्या वडिलांची माळ मग अमृत महाराजांचीच होती का?
नाही नाही, अमृतबाबाला इथल्या यांची होती, मारुतीबाबांची होती.
आपले गुरव म्हणजे अमृत महाराजांना का?
बरोबर.
बरं. आणि तुमच्या वडिलांना?
आमच्या वडिलांना ते दाजीबा महाराज म्हणून गेले, मंदिर आहे ना, सिद्ध पुरुष होते त्यांचे महाराज.
असं का? हं, हं. असं का?
त्यांच्या खूपच गोष्टी बिष्टी सांगतात. आता सप्ताह होता ना कार्तिकच्या वेळेला,
हो.
कार्तिक मोठा सप्ताह होता दाजीबा महाराज.
हो.
आणि दोन चार ठिकाणी होता, ज्वालागिरी महाराज, उदासी महाराज, राधाकृष्ण मंदिर आहे तिथे सप्ताह होता.
हं.
पुन्हा मोठा मारुती आहे तिथे होतं. एक धारा लागली म्हणजे अमृतबाणी लावून दिल्या आपले, बरं आहे आपलं.
हं.
त्याला मूळ कारण ते देऊळ आहे. ते देऊळ आहे ना, सतत नामस्मरण चालते.
हं.
पुष्कळच्या ठिकाणी हे आहे, पण आता आपल्या आळंदीला फक्त ज्ञानेश्वर महाराजांच्या देवळातच चोवीस तास नाही, पंढरपूरला सुद्धा नाही.
फार आहे. हां. हो.
पंढरपूरला कुठे आहे चोवीस तास
नाही, पांडुरंगाच्या मंदिरात तर माऊलीच्या मंदिरात.
नाही. आपल्या पांडुरंगाच्या मंदिरात आहे का चोवीस?
हां, अखंड पार आहे.
हो आहे.
माऊलीच्या मंदिरात आहे आणि पांडुरंगाच्या मंदिरात, तुकाराम
अखंड.
बस बस
महाराजच्या मंदिरात. तुम्हाला कोणी माळ घातली? तुम्हाला माळ कोणाची?
आम्हाला रामचंद्र महाराज आहे नागपूरला.
नागपूरकर. बर.
बरं, आपलं काही वाईट नाही त्याच्यात. मोठे माणसं होऊन गेले ना चांगले.
हो.
त्यांनी विदर्भामध्ये मोठं हे केलं.
कार्य केलं.
मग ते मठात जे आपण राहत होतो नागपूरकराच्या, ते रामचंद्र भवानी शोध ठेवलं होतं.
हो. असं का? बोधे बाबा राहतात तिथं.
मध्ये बा यशवंत बाबा भोलेबाला आम्ही ठेवून घेतलं होतं.
यशवंत भवन.
ते डोंगरावर फिरायचे, आम्ही सांगितलं ऐकून घ्या, मग ते स्थिर झाले मग पंढरपुरात.
असं.
तिथं बाज चातुर्मास सांगत होते का मठामध्ये?
रामचंद्र भगवान काही दिवस सांगितले ज्ञानेश्वरीचा.
हां,
मग ते आमच्याकडे आली. मग
असं.
मग पाठ सुरू करा म्हणे. मग पाठ विचारसागराचा पाठ सुरू केला होता आम्ही तिथं
असं का?
चातुर्मासात.
चतुर्मासात. कोणी तर्कसंग्रह, शिवमहिमा स्तोत्र, दुपारी ज्ञानेश्वरी.
असं. हं. गाथा वगैरे गाथा सांगितला का तुम्ही?
कोणी नाही बघत नाही
ज्ञानेश्वरी पूर्ण सांगितली.
नाही ते संस्थेमध्ये
नाही, आपल्या इकडं चातुर्मासमध्ये.
नाही, तेवढ्यात आठ पाहिजे नाही
हम्म.
ते थोडा वेळ लागतो ना. मग उरकून टाकायचं, वाचून घ्यायची.
हं, हं.
मग काय करायचं, पारायण करून टाकायचं. मग आपण बारा अध्याय चालला होता, पूर्ण थोडाच झाला काही, मग वाचून घेतलं आपला.
हो. नाही झालं. आपल्याला तर पसायदान सांगायचं तुम्हाला.
सांगू की
असं पांगतं.
सांगू की पसायदान
सर्व पोराची इच्छा आहे तुमच्या मुखातून पसायदान ऐकायचं.
सांगू की सांगू ना पसायदान. तुम्ही सांगायचं वेळ म्हणजे सांगायचं नाही. आम्ही सुट्ट्याच्या दिवसामध्ये काहीतरी सांगत राहतो. मागे नारद भक्ती सुद्धा सांगितलं होतं.
हं.
शास्त्री बुवा यायचे ना,
हो.
अमृत
बारा अध्यायला यायचे.
चांगलं आहे ना आपलं सुट्टीच्या दिवसामध्ये चिंतन चालतं.
निर्याण कसं काय झालं बाबा?
कोणाचं आहे?
बाजीचं
ते नरखेडला झालं,
तिथं मंदिरात.
समाधी आहे ना तिथं,
हो.
आपण दर्शन केलं ना?
दर्शन केलं, चांगलं आहे
तुम्हाला भरपूर सहवास लागला असन.
भरपूर लागला
मग अमृत महाराज कीर्तन पण करायचे, प्रवचन पण करायचे.
करायचे.
आणि मग असा ग्रंथ वगैरे सांगायचे का? ज्ञानेश्वरी वगैरे काही, ज्ञानेश्वरी गाथा
गाथा नाही पण ज्ञानेश्वरी सांगायची.
सांगायचे का?
आपला जास्त आता हे गाथा अलीकडे झाला, जास्त ज्ञानेश्वरीच आहे,
हं.
ज्ञानेश्वरीच आहे जास्त. आता दोन चार लोक गाथा सांगायला लागले, नाही तर जास्त कोणता कुठे पारणं कोणाची ज्ञानेश्वरी, आणि प्रवचनी कोणावर,
ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर.
हीच प्रथा जास्त आहे. गाथेवर भजन मात्र गाथेवर,
हम्म.
तुकोबाराच्या गाथीवरती भजन बरं. उपरणं बिपरणं झालं, गुलेबाच्या गुलेबा राहायचे, गुलेबा टाकायचे
हो.
कधी कधी नाही, कधी कधी साधं उपरणं होतं.
बिगर काठाचं, बिगर काठाचं असायचं.
नाही, पांडुरंगाचं पिवळं असायचं
हां, लाल काठाचं.
उपरणं, आमचं कोणतं असायचं हे असायचं
हां. हे आणि गुलेबाबांचं नागपुरी.
नागपुरी, बाकीचे ते हेच असायचं.
हो.
नथू भाऊ भाऊसाहेब, कोणी कदम भाऊ, कोणी कोणी
आणि अमृत बाबा कोणतं वापरायचे?
कोणता
कोणतं उपकरण वापरायचे?
हे असेच उपरणं.
असं का?
मग काही हरकत नाही त्याच्यामध्ये, पण गुलेबा वापरायचे मात्र कधी कधी साधंही वापरायचे, साधंही वापरायचे मात्र
हो.
हो, माऊली वापरतात.
कधी कधी वापरायला काय बिघडलं
बाबा, हे उपकरण तुम्ही किती वर्ष म्हणजे पहिले आल्यापासून का तसंच का?
न उपरणं असायचं
कायमचं आल्यापासून
न उपरणं
हेच हेच काठाचं ना?
नाही. मग काही दिवस काही दिवस कुठं जायचं असलं कोणी काही वगैरे, मग आपलं साधा
तुमचं कधी कधी लाल पांढरं बाबा सारखं कधी कधी असायचं उपरणं कधी कधी.
काय हा
<laughs> तुमचा हा पोशाख कायमचा आहे.
मग कुठे फोटो दिसत फोटो दिसत
प्रत्येक फोटोमध्ये असं उपर ना असं घेतलेलं आहे कायमचं.
ते आपलं दोन काम करते ना, मफलरचं काम करते. काय होतं, हे धष्टपुष्ट माणसाला तो प्रतिकार करू शकतो थंडीचा, आणि त्याच्या ठिकाणी थोडा दुकडेपण आहे तो थंडी वाजते.
हम्म हम्म.
आता ड्रायव्हर लोक बसतात तिथं, मग हे असतं ना, ए सी असतं ना,
हो, हो.
हम्म.
तो ए सी काय चालला असतो, मग त्याला सांगतो आमचा बंद कर, तुझा चालू दे.
अमृत बाबा आले होते आळंदीला त्यावेळेस गळ्यात माळ होती का अमृत बाबांना?
कोणाला? त्याच्या अगोदरच
असं का?
बालपणातच आले होते
बर. म्हणजे शाळा वगैरे कुठं झाली मग?
ते त्यांच्या गावाला त्यांच्या.
असं का? काय शिक्षण झालं असं काही?
आता ते काही पण पूर्वीचा काळ होता ना, काहीतरी आठवीपर्यंतचं काहीतरी झालं
हां.
हं.
बर.
होतं.
हा, मामांचा किती वर्ष सहवास लागला असन?
भरपूर. मुंबईला एक महिनाच त्यांची सेवा करायची.
असं का?
मुंबईला तिघच राहायचे, मधून मधून नाना कोठेकर राहायचा, भाऊसाहेब, मामासाहेब आणि अमृतबा. मग सब कपडे धुणं, पाणी तापून देणं वगैरे सेवा कोण माधवबागमध्ये एक महिना मामाचेच प्रवचन कीर्तन असायचे मुंबईकराकडे, अजूनही चालू आहे ती प्रथा.
मामांना असं. बर.
मग तिथं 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 खोलीमध्ये जेवण एकच वेळ असायचा. रात्रीच्या प्रहरी मग हे आपलं काही चुरमुरे अमकं तमकं, आम्ही एक दोनदा होतो ना त्याच्यात काही तर पोपट भाऊ असायचा.
हं, हं. हो.
रात्रीचं जेवण नाही, मग चुरमुरे, शेंगदाणे, कोणी आपले काय काय म्हणते चिवडा वगैरे, जेवण जेवण किती.
हं. एकच टाईम.
आणि कधी कधी काही काही लोकांचे आमंत्रण असतात ना, आमंत्रण आपल्याला कसे असते, मामा म्हणजे फार मोठे
हं.
असं.
महाराष्ट्रातली मोठी व्यक्ती कोण, ती संस्थेला लाभली, हे विशेष आहे.
मामासाहेब. बर.
खरं
बाबा, तुम्हाला किती वर्ष सहवास लागला?
म्हणजे हे इथून हे झाल्यानंतरही सुद्धा, शिक्षण झाल्यानंतर आहे तोपर्यंत सहवास.
हम्म. त्यावेळेस तुम्ही शिक्षक झाले होते आळंदी अं, संस्थेत? मामा होते त्यावेळेस तुम्ही शिक्षक झाले होते का संस्थेत?
हवा तर
असं?
मा मामांच्याचमुळे म्हणतात.
हं.
मामानेच तुम्हाला घेतलं मग शिक्षक?
मामा म्हणायचे आता चार वर्ष झाल्यावर कुठं जाणार?
<chuckles>
म्हटलं काय व्हायचं? म्हटलं मुक्त तर आपल्या सम आपल्या संप्रदायात मुक्ती नाही का मला?
असं का?
वारकरी संप्रदायात संन्यासी संप्रदायातच मुक्ती आहे आपल्या नाही का?
हां.
पंढरीचे
वारकरी.
वारकरी ते अधिकारी मो मोक्षाचे.
ते अधिकारी वारकऱ्याची मुक्ती आहे ना, मग दुसरीकडे जाण्याची आवश्यकता काय नाही.
काय?
खरं नाही
तुम्ही जाणार होते का?
नाही नाही सांगितलं पण
असं असं.
बरेचसे पोरं संन्यासी होतात ना.
हं.
हो.
मग संन्यासी होऊनही काय मिळते? मुक्तीच मिळते.
हं.
आणि वारकरी होऊनही काय मिळते?
मुक्तीच मिळते.
मग संन्यासी होण्याचं कारण कसं?
<laughs>
आता धर्म पाळावा लागतो ना.
हो.
हो.
साधी गोष्ट आहे का संन्यासी होणं? कठीण काम आहे ते सगळं.
हो.
तुम्हाला कोणी आग्रह केला असेल ना? तुम्हाला कोणी आग्रह केला असेल?
नाही करायचं. तुम्ही संन्यासी झाले असते, तुम्ही मंडलेश्वर झाले असते.
<laughs>
असं कोण म्हणायचं?
पोरं आपले.
असं का? ज्यांनी संन्यास घेतला ते.
तुम्ही जर संन्यास घेतला असता मंडलेश्वर झाले तर बरे बरे.
हं. <chuckles>
तो आपलं घरी चालत
हां.
हो.
मंडळ बरेचसे पोरं मंडलेश्वर.
हो.
आता आपल्या इथं संस्थेचे पण नारायणगडावर कोण आहे?
शिवाजी बुवा.
मग महंत झाला ना
म्हणताय.
हं.
तुमच्या वा वामन भगवान भावगडावर महंत, वामन भाऊगडावर पाच सात गड आहे बघा आपल्या पोरं महंत.
हो, नामदेव महाराज. हो हो.
आता तो मच्छिंद्र गडावरती जनार्दन सेवा करायचा. आता धर्म
हो, घुलेबाबांची
आता म्हणजे अठ्ठावीस लाखाच्या गाड्यामध्ये गाडीत फिरतो.
<chuckles>
आता भाग्य. आता कोणताही आश्रम त्याची गाडी असते ना.
हो.
कोणाचाही आश्रम त्याची काय असते,
गाडी असे.
गाडी असते.
स्वतंत्र गाडी असते ना. कुठं जायचं असलं तर गाडीमध्ये. ते आश्रमाची शोभा आहे, मठाची शोभा आहे.
हं.
पण काही काही लोक नम्र असतात. नामदेव शास्त्री कार्यक्रमाला यावा, कार्यक्रम असतो ना समजा आपल्या आय टीतच राहतो.
हो.
तुम्ही जर संन्यासी झाले असते तर आज लय मोठे झाले असते.
<laughs>
मोठे याच्यावर पण याच्यावर असते पदावर.
काय
तुम्ही संन्यासी जर झाले असते तर.
नाही करत ना संन्यासी झालं कोणाच्या बरेचसे जागा मोकळ्या झाल्या.
हो.
आपली वारकरी शिक्षण संस्था ही सर्वात मोठी आहे.
<laughs>
बरं, तिथं संस्थाचा आपला काय करील,
हम्म.
उद्धार करेल.
उद्धार करील. तशी वादळ फादळ होत राहते.
<laughs>
पोरच ती आता थोडं थोडं भानगडी बिनगडी करतात म्हटलं तर निघून जाते.
हो. हो. <laughs>
साधी गोष्ट काय, एवढे पोरं सांभाळायचे म्हणजे त्यांना शिस्त लावून द्यावा सगळं. कोणी कीर्तना करता रुसते, कोणी कशा करता रुसते, चाळी करता रुसते. चालायचं
तुम्ही चाळ वगैरे म्हणले असेल मग बुवांच्या कीर्तनामध्ये, आपल्या अमृत बुवांच्या कीर्तनात?
म्हणायचं ना कोणाच्या म्हटलं ना नाही इथे सुद्धा आम्ही एकादशीच्या कीर्तनात चाली म्हणायचे,
असं का? असं का?
चाली म्हणायचे म्हटलं मंडळीमध्ये.
हां, मंडईत. हं.
इकडे आपल्या कधी कीर्तन मग रामचंद्र बुवा, पांडुरंग वैद्य, आम्ही चाली म्हणायचे.
तुमचं गायनाचं शिक्षण झालं का मग काही?
हां, नाही बाबा, पेटी होती म्हणा,
पेटी वगैरे शिकले का? नाही का?
हं.
पण शिकलो नाही बाबा.
<laughs>
<laughs>
कारण काय आपल्या वारकरी संप्रदाय चालत नाही ते.
हो.
भजनाला कुठं पेटीन तबला लावते का?
नाही.
आपलं मृदंग आणि वीणा हे दोनच असते आपल्या ह्याच्यावर.
हो.
आणि इतर जे गायक लोक आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये तबला आणि काय असते,
पेटी असते.
आपल्या ह्याच्यामध्ये प्रथा नाही ते. मग काय काय लोकांनी थोडे अतिक्रमण केलं होतं. प पांडुरंग सदानंदने तो लावायचा, काय लावायचा,
हम्म.
पेटी.
पेटी लावायची, तबला ठेवा.
पेटी, तबला.
त्याने त्यांनी एक अतिक्रमण केलं, बाबा महाराज सातारकरांनी केलं
हं.
हो.
होतं. तबला लावायचा आणि काय ठेवायचा, पेटीच्या.
पेटी ठेवायला.
मग पांडुरंग वैद्य नाही मात्र, गुलेबा सुद्धा नाही,
हम्म.
तर पेटी नाही आणि काय नाही.
तबला नाही.
तबला नाही.
नाही ते पेटी ठेवली असती तर बंद करा, बाजूला ठेवा. तबलासुद्धा नाही, काय मृदंग.
मृदंग.
काही लोकांनी केलं होतं, पण ते चालते कुठं, वारकरी संप्रदाय चालत नाही काय.
नाही.
आणि ते म्हणतात आम्हाला पिढीचं गायन कर गायन करता येत नाही.
बोलता येत नाही.
<laughs>
मामा चांगले चाले म्हणायचे का?
नाही इतक्या साधारण आपलं
हं.
टाळकरी म्हणायचे ना तरी,
हो.
टाळकरी म्हणायचे ना,
हो.
चाल आपल्या ह्याच्यात कसे उचलतात चाली.
हो.
तुम्हाला अशा म्हणजे किती तुमच्या आठवणीत चाली किती अशा? तुमच्या चाली किती अशा बसलेल्या अशा आठवणीत?
आता विसरले बरेचसे आहे.
हं.
बरं, दहा दहा पंधरा राग माहिती, जास्त माहिती आहे.
असं का?
कोणी देश रागतो, दुर्गा रागतो, कोणी भीमप्लास, जय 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 अमृतवाना पुष्कळ माहिती
तुम्हाला पण चांगलं आहे गायनाचं, म्हणजे तुम्हाला चांगलं आहे, आवड आहे.
नाही. खरंच आहे. बरं, मला गेलं पाहिजे एखाद दिवशी आपण ते परमेश्वर बाबा म्हणजे भजनाला गेलं पाहिजे,
हो,
हो.
गेलं पाहिजे.
मौज असते भजना. ते आपल्याला थोडा एखाद एकदम सकाळच्या बरे एका काकडा असतो ना, सुंदर काकडा व्हायचा.
हां.
आणि फिरून आलो की इथंच भजन असायचं.
हो.
फिरून आलो की काय करायचं भजनाला, हे गवळण ना ज्ञानेश्वर महाराजाची चाल कोणाकडे, आमच्याकडे.
<laughs>
ज्ञानेश्वर महाराज मोठे भाऊ विना घ्यायचे,
हम्म.
मग गुलेबाबा चाल म्हणायचे, कधी वैद्य बाबा म्हणायचे.
कधी तुम्ही म्हणायचे, तुम्ही पण म्हणायचे
बुवानी त्यांना सांगितलं त्याला, मोठे बुवाने
असं का?
सगळे गुरुवर राहायचे आहे ना बाबा?
निकम बाबा यायचे? निकम बाबा
नाही त्यांचा अभाव.
<laughs>
विठ्ठल निक्रम भावाचं जर वागणं थोडं हे
भजनाला यायचे बाबा? भजनाला यायचे का?
नाही, कधी नाही,
नाही का? काकड्याला नाही,
आकड्याला नाही. आणि त्याच्यामुळे काय कीर्तन नकोच म्हणायचे ते.
हं.
काय म्हणायचे,
कीर्तन नको म्हणायचे.
अहो बुवा करा हे बाकीचे करते. मग जाणून बुजून एखाद्या वेळेला उभं केलं,
जोगमाळा सप्त्यात केलं असेल ना?
हां
जोगमाळ्याच्या सप्त्यामध्ये केलं असेल ना सेवा
सेवा केली ना,
निकम बाबांनी?
पण फार कमी एखाद्या वेळा.
असाच
ते कीर्तन प्रवचन तेवढं मात्र म्हणा, प्रवचन म्हणायचं.
हो.
पण ते फार करारी स्वभाव होता. जेवण अकरा म्हणजे
अकराच.
दहा मिनटं बसेल केलं तर निघून जायचे. कारण ते जे म्हणून तर त्यांना या पंक्तीत नसायचं स्वतंत्र नाही, स्वतंत्र स्वयंपाकघरात स्वयंपाकघरात जेवण.
हं, खाली.
हं.
अकरा म्हणजे अकरा, त्यात जेवायचे. चिंतन चांगलं करायचे, अरे प्रवचनही चांगलं करायचं.
हो. तुम्ही पण मंदिरात काही दिवस केला असेल ना बाबा? प्रवचन मंदिरातले केले असेल काही दिवस?
केले ना, केले केले म्हटलं.
बर.
ते काय असायचं, आमचा जो पाठ असायचा तो पूर्वी
अडीच वाजता.
अडीच अडीचचा मग पुढे साडेतीन चार, म्हणजे पोरांच्या सवलती करता मग उन्हाचे ऊन तापायचं, कोणी हे करायचं, अभ्यास करायचा.
हं. हं.
म्हणून ते दुपारी येणं त्यांना काय व्हायचं, झोप जेवल्याबरोबर मधोकरी उशीर यायचे, असं कधी मधोकरी दोनला यायचे, कधी काय पाठाला येणं म्हणजे जड जायचं.
जड जात.
म्हणून मग तो धीरे धीरे कशावर आणला पाच ते सहा.
<laughs>
पण विचारसागर बरेच वर्षापासून घेतो
किती वर्ष झाले बाबा आता?
हा पुष्कळ वर्ष झाले,
तरी चाळीस पन्नास वर्ष?
पंचवीस वर्ष झाले.
नाही बा, जास्त झाले असेल ना?
नाही विचारसागर बरेच वर्ष.
तुमच्या अगोदर कोण सांगायचं?
आणि तो तो विचारसागर चार ते पाच म्हणजे <clears throat> दुपारी, सकाळी नाही घेतला. कुठं जायचं असलं तर सकाळच्या वेळेस,
हं, हं, हं.
नाही तर ते पोरं म्हणायचे प्रार्थना झाली अमकं तमकं काय घेतला सकाळीच विचारसागर. म्हटलं दुपारा तरी एक पाठ पाहिजे.
हं.
काय पाहिजे?
दुपारी एक पाठ.
सकाळच्या वेळी झालं की मोकळे, दुपारी तरी काय पाहिजे, कोणी मोठा माणूस येतो, कोणी काय, नाही तर मग शुकशुकाट
<laughs> पाठ पाहिजे. <laughs>
दिवसभर काय शुकशुकाट.
मोकळंच आहे.
म्हणून दुपारचा पाठ अजूनही चालू आहे आपला विचारसागर.
हो.
आणि पाच ते सहा पोराला जड जात नाही, आनंदात येतात, आनंदात येतात.
हो. <laughs> हो.
पण दोन दोन तीनचा पाठ म्हणजे मधोकरी जेवल्याबरोबर यायचं.
<laughs>
आणि ते काय व्हायचं पुन्हा, पुढे नाश्ता नव्हता,
हां.
मग दुपारचं जेवण असायचं, नाश्ता कुठं काय आहे, मग ते वेळ निघून जायची, पोराला सपाटून काय लागायची, भूक लागायची.
हां. भूक लागायची.
त्याच्यामुळे भरपूर जेवण झाल्याबरोबर विचारसागराचा पाठ म्हणजे झोपा काढायचा.
झोप येते.
<laughs>
वेळा बदलून टाकला. आणि इथून संस्थेत जावं लागेल ना.
हं.
हो.
पाठ कुठं सवय इकडचे पाठ नंतर नाही आता आपण तुलाच माहिती आहे, पायीच जायचे आम्ही.
नंतर नंतर पायी जायचो आपण. सकाळी नाही संध्याकाळी.
संध्याकाळी सुद्धा दो पाचच्या चारच्या पाठाला सुद्धा पण पायीच जायचे.
हो, इथून अडीच तीन वाजताच निघायचे.
दोन तीन वर्ष झाले कुठं हे इथं आपण करायला लागलो तेव्हा,
हं.
नाही तर मोठ्या तिथून तसेच फिरायला जायचे.
फिरायला जायचे.
हं.
मग तसे दुपारचा आपला पाठ झाला की असे फिरून जायचे. ना इतके दिवस झाले झालं आता साधक आश्रमामध्ये काय आहे बरं? म्हणजे संस्था या याला शोभते ती
हं. <laughs>
खरं ना. कुठं काय जयराम बाबा बरं टीका पण नाही कीर्ती कोणाची
हम्म.
जाऊ मॅडम.
मानावं लागेल.
हं.
गजानन महाराजांची संस्था काढावी असं सगळ्या सुविधा आमका तरी मुलं कुठं येते, मुलं कुठं येते मला बऱ्याचशा लोकांनी उपक्रम करून पाहिला पण ते काय होत नाही.
नाही.
या पहिल्या वेळेला पन्नास पोरं दिसते, दुसऱ्या वर्षी चाळीस, तिसऱ्या वर्षी तीस, आणि पुढे गेला काय काहीच नाही.
<laughs>
आता तो शिरसाट आहे रवी.